मीरा भाईंदरमध्ये राज्यस्तरीय, विभागस्तरीय व जिल्हास्तरीय प्रशासन हे अधिक लोकाभिमुख, गतिमान व पारदर्शक व्हावे याकरिता दिनांक सात मे दोन हजार पाच ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात एकशे पन्नास दिवसांची ई गव्हर्नन्स सुधारणांची मोहीम हाती घेण्यात आली आहे. या मोहिमेत राज्यातील सर्व मंत्रालयीन विभागांचे सचिव, आयुक्त, संचालक, पोलीस आयुक्त, विभागीय आयुक्त, पोलीस परिक्षेत्र महानिरीक्षक, उपमहानिरीक्षक, जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, पोलीस अधीक्षक व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कामगिरीचे संकेतस्थळ, डॅशबोर्ड, आपले सरकार पोर्टल, ई ऑफिस प्रणाली, WhatsApp chatbot, A I, blockchain व जी आय एसचा वापर इत्यादी निकषांच्या आधारे मूल्यमापन करण्यात आले. या अंतरिम प्रगतीच्या मूल्यमापनामध्ये राज्यातील सर्व पोलीस आयुक्त कार्यालयांमधून पोलीस आयुक्त मीरा भाईंदर वसई विरार या कार्यालयास राज्यात प्रथम क्रमांक प्राप्त झाला आहे. त्याबद्दल माननीय श्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी माननीय पोलीस आयुक्तांचे व मीरा भाईंदर वसई विरार पोलिसांचे प्रशस्तीपत्र देऊन अभिनंदन केले आहे.